ओ दादा, खूप खाल्ले बाहेरचे चॉकलेट, आता महाराष्ट्रातलं आमचं चॉकलेट खाऊन बघा. या दाखवते कसं बनतात ते. हे बघा आमचं फॅक्टरी आउटलेट. या दाखवते मी काय काय चॉकलेट्स आहेत आपल्याकडे.
अरे वा, एवढं मोठं आउटलेट चॉकलेटचं?
हो. हो.
आणि हे सगळे काय आपले?
ही सगळी आमची व्हरायटी आहे आणि ती तुम्हाला चॉकलेटची सगळी व्हरायटी खायला मिळेल, टेस्ट करायला मिळेल आणि आनंदाने घेऊन जायला मिळेल.
अच्छा, मग ताई हे सगळं तुम्ही बनवता का स्वतः?
हो, हे सगळे प्रोडक्ट मी बनवते. हे सगळ्या ज्या रेसिपीज आहेत त्या माझ्या ओन आहेत.
अच्छा, हे काय काय दिसतं आपल्याला इकडे?
अरे वा.
रम वगैरे?
हो, आता नुकताच आपल्याला माहिती आहे की आपला क्रिसमस हा सीझन पार पडलेला आहे. त्यानिमित्ताने हे आम्ही नवीन एक चॉकलेट चालू केलं आहे. सो हे आहे आपलं रम फ्लेवरमधलं चॉकलेट. दिसायलाही खूप असं आकर्षक आहे ते.
ओके.
आणि त्याच्या पुढे ही आपली चॉकलेट्स आहेत. ही सगळी आपली हँडमेड चॉकलेट्स आहेत.
ओके.
त्याच्यामध्ये व्हरायटी आहेत वेगवेगळी. आपल्याकडे टोटली एक 18 ते 32 प्रकारची चॉकलेटं मिळतात, जी तुम्ही सगळी टेस्ट करून घेऊ शकता.
अरे वा, टेस्ट करू शकतो आपण हे सगळे आणि तेव्हा आपण घेऊ शकतो.
हो, नक्कीच. हो.
ताई, मग हे सगळं फ्लेवर सांगू शकता का मला कोणते कोणते?
हो, चालेल. सो सुरुवात करूया आमचा स्पेशल फ्लेवर. हा फ्लेवर आहे आमचा white chocolate with roasted nuts. त्याच्यानंतर आपला हा रोज पेटल फ्लेवर आहे. हा आमचा लेटेस्ट लॉन्च केलेला नवीन फ्लेवर आहे. त्यानंतर आपले मिल्क चॉकलेटमध्ये येतात 4-5 फ्लेवर. त्यामध्ये ड्रायफ्रूटमध्ये येतो, क्रंची फ्लेवर येतो आणि क्रीम अँड कुकीजमध्ये येतो, जो की लहान मुलांना प्रचंड आवडतो. सो त्याच्यासाठी आम्ही हा एक ॲड केलेला आहे. त्या व्यतिरिक्त जे डार्क चॉकलेट खाणारे आहेत त्या लवर्ससाठी पण आपण डार्क चॉकलेटमध्ये व्हरायटी आणलेली आहे. त्याच्यात पण ड्रायफ्रूटमध्ये आहे, क्रंचीमध्ये आहे. त्याच व्यतिरिक्त तुम्हाला पान फ्लेवर मिळेल, खजूर आल्मंड मिळतील, असे वेगवेगळे चांगले चांगले फ्लेवर्स इथे मिळतील.
अरे वा. आणि ताई इथे काय? हे?
हो, हे जे आहेत आपले नट्स असतात ना, आपले कॅश्यू नट्स, आल्मंड्स आणि हेझलनट, मनुका यांच्यावरती आपण डिफरंट डिफरंट फ्लेवरचं चॉकलेट कोटिंग देत असतो.
ओके. अरे वा.
सो त्याच्यामध्ये हा पहिला आहे बेसिक आपला आल्मंड चॉकलेटमध्ये आहे. त्याच्यानंतर हा आपला एकदम सगळ्यांचा जो आता सगळ्यांना आपल्याकडे आवडतो तो आहे हेझलनट. हेझलनटवरती आपण कोटिंग दिलेलं आहे. आणि थर्ड आहे आपलं कॅश्यू चॉकलेट्स.
अरे वा.
आणि इकडे?
हे आपण आपल्या लहान मुलांसाठी, छान छान अशा गोड मुलांसाठी हे आपण लॉलीपॉप बनवलेले आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
स्पेशली साखरेचे नसून त्यांच्या हेल्थसाठी सुद्धा चांगले असे आपण हे चॉकलेट लॉलीपॉप बनवलेले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त कोणाचा लहान मुलांचा बर्थडे वगैरे असेल तर आपल्याला हे असं थोडंसं गिफ्टिंगसाठी आपण हा किड्स स्पेशलमध्ये सेगमेंट दिलेला आहे, गिफ्ट स्पेशल.
ओके. मग इथे जो सेगमेंट आहे लहान मुलांपासून जे चॉकलेट लवर आहेत सगळ्यांसाठी आहे.
हो, सगळ्यांसाठी सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत इथे.
अच्छा, मग ताई हे सगळं तुम्ही प्रिपरेशन कधी करता, म्हणजे कसं बनवता तुम्ही स्वतः बनवता का हे सगळं?
हो, प्रिपरेशन सगळं माझं फॅक्टरी आहे मागे. हे झालं आउटलेट, आपलं फॅक्टरी आउटलेट आहे हे.
अच्छा. ओके.
आणि फॅक्टरी आपली मागे आहे, बॅक साईडला.
ते कुठे आहे? म्हणजे जस्ट मागेच का?
हो, जस्ट मागेच. हे सगळं चॉकलेट फ्रेशली आपण बनवतो आणि फ्रेशली लोकांपर्यंत डिलिव्हर करतो.
ओके. अरे वा, म्हणजे आणि एकदम भारी, एकदम म्हणजे तुमच्या जवळ तुमचा इन हाऊस फॅक्टरी बोलू शकतो.
हो. हो, नक्कीच नक्कीच.
अरे वा. बघा गाईज, इथं भरपूर प्रोडक्ट्स आहेत आणि ताई स्वतः बनवतात हे सगळे.
सो हो.
आणि बरोबर प्रोडक्ट आहे.
असंख्य व्हरायटी तुम्हाला इथे मिळेल. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला कस्टमाइज करून घ्यायचं असेल तर आपण कस्टमाइज पण प्रोव्हाइड करतो, की तुम्हाला एक बेसिक फ्लेवर, दुसरा कुठला फ्लेवर हवा असेल, एखाद्या वेडिंग ॲनिव्हर्सरीसाठी हवं असेल, बर्थडे गिफ्ट असेल, रिटर्न गिफ्ट असेल, सो त्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आपण चॉकलेट कस्टमाइज करतो.
ओके. ताई, मला सांगा ना, समजा आपण आता हे कोणाला हवे असतील किंवा कोणी ऑर्डर केलं तर तुम्ही पाठवू शकता कुरिअरनी?
बरोबर. हो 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 पाठवतो. जिथे जिथे आता सध्या तरी मी सांगते की जिथे आपलं कुरिअर सेवा आहे अवेलेबल, त्यांनी मला नक्कीच सांगावं, जिकडे कुरिअर आहे तिथे आपण चॉकलेट पाठवतो.
ओके. तर मिनिमम चॉकलेट किती हवे म्हणजे सेंड करायचं आहे?
मिनिमम असा काही क्रायटेरिया नाही आहे. तुम्ही 100 ग्रॅमपासून चालू होतो. माझे जे कंटेनर सिस्टीम आहे ती 100 ग्रॅमपासून आहे. सो 100 ग्रॅमपासून पुढे तुम्हाला जेवढं आवडतं तेवढं चॉकलेट तुम्ही घेऊ शकता.
ओके. मग ताई, कॉन्टॅक्ट नंबर?
हो, त्याच्यासाठी माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9920057769.
हो.
याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता.
ओके.
आणि ताई, तुम्हाला असं का वाटलं की आता बाहेरचं ते इंटरनॅशनल ब्रँड येतात, स्वतः महाराष्ट्रीयन काय चॉकलेट काहीतरी करावं?
हो, कारण आता आपण बरेच वर्ष आपणच लहान असल्यापासून आपण बघतोय की जे ब्रँड आहेत सिलेक्टेड मार्केटमध्ये तेच चालू आहेत. त्यांनी जरी व्हरायटी आणली तरी पण त्यांचा एक स्पेशल, म्हणजे मी म्हणू शकते की माझ्यासाठी एक स्पेशल आहे की मी सगळे चॉकलेट टेस्ट करायला देते. सो माझ्याकडे काहीही नवीन चॉकलेट मी प्रिपरेशन केलं की तो टेस्टिंगला आपण देतो. कस्टमरला आवडत असेल तरच त्यांनी तो घ्यावा असं आपण ठेवलेलं आहे इथे. बाकीचे ब्रँड्स आपल्याला ती मुबला देत नाहीयेत. सो म्हणून मी असं म्हणेन की तुम्ही एकदा येऊन चॉकलेट टेस्ट करून घेऊ शकता.
मराठी माणसाचा चॉकलेटचा व्यवसाय म्हणजे खूप रेअर आहेत, खूप हाताच्या बोटावर मोजणे आहेत की.
हो.
आणि असं वेगळ्या क्षेत्रात पाऊल ठेवताना तुम्हाला कसं वाटलं म्हणजे?
आणि ते पण तुमची फॅक्टरी मागेच,
<laughs>
हा,
<laughs> इन हाऊस फॅक्टरी आहे.
हो, बरोबर.
तुम्हाला ॲज अ स्टँड होताना बिझनेसमॅन कसं, किती चॅलेंजेस काय काय आलं मध्ये?
चॅलेंजेस तर ॲक्च्युली खूप जास्त आले आणि फॅक्ट म्हणजे चॉकलेटच्या ह्या क्षेत्रामध्ये आम्ही नाही त्याच्यातले. माझे जे सासरे आहेत, माझे जे हजबंड आहेत, ते दोघं पण फोटोग्राफर आहेत. मागच्या 40 वर्षापासून माझ्या सासऱ्यांचा स्टुडिओ आहे, गणेश फोटो स्टुडिओ सावंतवाडीमध्ये. सो ते बेसिकली तेच चालू होतं आणि मी पण त्यांच्याकडे फोटोग्राफीचं शिक्षण वगैरे सगळं घेतलं. त्याच्यानंतर मग जेव्हा माझी ही आवड, चॉकलेटची आवड जी आहे ती माझ्या घरच्यांना समजली आणि मग त्यांनी मला सपोर्ट, खूप जास्त मोठा सपोर्ट दिला आणि माझ्या सासऱ्यांनी मला ही सगळी फॅक्टरी उभी करून दिली आहे. त्याच्यामध्ये माझ्या सासूबाईंचा सपोर्ट आहे, माझ्या हजबंडचा सपोर्ट आहे आणि माझ्या सगळ्या रिलेटिव्सचा.
तुम्ही बोलला आता दिल्ली मुंबईपर्यंतही माल जातो आपला.
हो हो हो
आणि जर हे कोणाला घ्यायचं असेल, तुम्ही नंबर सांगितलेलाच आहे.
हो हो हो.
मिनिमम किती ऑर्डर करावी लागेल?
मिनिमम असं काहीच नाही, तुम्ही 100 ग्रॅमपासून करू शकता. मग त्याच्यामध्ये 100 रुपयापासून चालू होतं, 100 रुपये, त्याच्यानंतर 200 रुपये, मग हाफ KG येतात, 1 kg येतात, तुम्ही 5 kg घेऊ शकता, 10 kg. अगदीच काहीच नाही तर तुम्ही होलसेलसाठी घेऊ शकता, बल्कमध्ये घेऊ शकता, रिटेलसाठी, काउंटरसाठी तुमच्या, असं सगळ्यासाठी आपण चॉकलेट प्रोव्हाइड
ओके.
आता जे सेलिब्रेशन वगैरे गिफ्टेड येतात, आपल्याकडे पण काहीतरी गिफ्ट दिसतात आपल्याला.
करतो. हो हो, आमच्याकडे पण गिफ्टसाठी आपण स्पेशल चॉकलेट बनवलेली आहेत. त्याच्यामध्ये हे असे हाफ KG, 1 KGमध्ये हे तर तुम्ही गिफ्ट करूच शकता.
हां,
ह्याच्या व्यतिरिक्त गिफ्ट सेक्शन आपला वेगळा आहे.
त्याच्यामध्ये तुम्हाला गिफ्ट्समध्ये हे असे लहान
अरे.
अट्रॅक्टिव्ह.
मुलांसाठी असे वेगळे थोडेसे मिळणार चॉकलेट, जे त्यांना आवडतं असं काहीतरी आपण त्यांना दिलं पाहिजे.
सुपर.
सो हे लहान मुलांसाठी आहे. आता सपोज व्हॅलेंटाईन डे जवळ येतोय, सो त्याच्यासाठी आपण हिशोबाने काहीतरी केलेलं आहे.
हां.
हे चॉकलेटच्या शेपमधले चॉकलेट बॉक्स आहेत. सो गिफ्टमध्ये पण आपल्याकडे बरीच व्हरायटी आहे.
अच्छा. मंडळी, नक्कीच मराठी माणसाचा चॉकलेटमध्ये तरी पहिला व्यवसाय बघतोय मी.
हो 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 <laughs> हो,
सपोर्ट तर केलाच पाहिजे आणि ऑर्डर पण दिली पाहिजे. घरोघरी रिटेल असतील, होलसेल असतील आणि व्हिडिओ शेअर करा.
नक्कीच नक्कीच. हो.
त्यांनी नंबर दिला आहे, त्यांनी कॉन्टॅक्ट करा आणि एक मराठी माणसाला पुढे घेऊन जा.
<laughs>
येस.